Solapur शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या छातीवर बुक्की मारत पोलीस शिपायाच्या शर्टाला धरून ओढाओढी करून त्यांना धक्काबुक्की केल्याप्रकरणी एका युवकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. नाईंट्या उर्फ ओंकार संतोष नलावडे, राहणार सुंदराबाई डागा प्रशाला, दमानीनगर, देगाव रोड, सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्या युवकाचे नाव आहे. पोलीस कॉन्स्टेबल दिनेश नारायण घंटे यांनी या प्रकरणी फिर्याद दिली असून आरोपित व इतर दोन ते तीन इसम यांचे तक्रार चालू होती. वरील आरोपित हा स्वतःहून रस्त्याच्या कडेला असलेल्या फुटपाथावर स्वतःचे डोके व तोंड आपटून घेत असल्याने त्याच्या डोक्यातून रक्त येत होते. वरील आरोपीस रिक्षातून पोलीस ठाणे येथे आणत असताना रिक्षामध्ये फिर्यादीच्या अंगावर थुंकून शिवीगाळ करून फिर्यादीच्या शर्टाला धरून ओढाओढी करण्यात आली. पोलीस ठाणे येथे उपचाराची वैद्यकीय यादी तयार करीत असताना वरील आरोपीने म्हणजेच नाईंट्या उर्फ ओंकार नलावडेने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी त्यास शांत बसण्यास सांगितले असताना देखील त्यांच्या छातीवर डाव्या बाजूस हाताने जोरात बुक्की मारली. तसेच त्यांना उजव्या हाताचे मनगटाजवळ जोराने मारहाण केली आणि जबर मुका मार लागल्या कारणाने पोलीस निरीक्षक अरविंद माने हे जखमी झाले. सदर इस्माने पोलिसांचे शासकीय कामात अडथळा आणून फिर्यादीस धक्काबुक्की करून व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माने यांना छातीवर मारून जबर दुखापत केल्यानंतर संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.